हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपले सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण आज गाजराची वेगळी रेसिपी अशी बनवणार आहोत. गाजराची बर्फी बनवणार आहोत. त्यासाठी मी गाजरं घेतलेली आहेत पावशेर. त्याचे आता आपण स्वच्छ असे अगोदरच धुवून घ्यायचे, नंतर आपल्याला धुवायचे नाही आहे. आता त्याची आपण साल काढून घेऊया. हे पहा, हे पहा, याची साल काढून घेतलेली आहे. आता दुसऱ्या गाजराची पण मी साल काढून घेतली आहे. खूप टेस्टी लागतो हा गाजर, गाजराच्या हलव्यापेक्षा भारी लागते ही बर्फी आपल्याला. हे पहा, आता त्याचे छोटे छोटे आपल्याला पीस करून घ्यायचे आहेत. आपल्याला काही गाजर किसायचं नाही आहे. असे छोटे छोटे तुकडे करून घेतले मी आता. हे पहा, सर्व गाजराचे आपण आता तुकडे करून घेतलेले आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. त्याची चांगली बारीक अशी स्मूथ अशी पेस्ट करून घेणार आहोत आपण. थोडंसं पाणी घालायचं आणि स्मूथ करून घ्यायची. तोपर्यंत मी कढई गरम करण्यासाठी ठेवतीये. हे बघा, 100 ग्रॅम रवा घेतलेला आहे. तो छान असा आपण आता भाजून घेऊया मंद गॅसवर. हे पहा, रवा मी भाजून घेतलेला आहे. हे पहा, छान असं भाजून घेतलेला आहे. आता आपण हे गाजराचं जे मिक्सरमध्ये बारीक बर्फ करून घेतलेला आहे ना, तो घालून घेऊया. हे पहा, आपण गाजर आता जरा शिजून घेऊया.
आई, त्यांना सांग आमची कुक्कू कशी बोलत नाही.
सांगते मी, हे करू दे पहिलं. कॉर्नफ्लॉवर.
आई, खायला घे ना.
चाचू काय करतो बघ, तुला काय पाहिजे मला सांग. हे का जावा तिकडं. चाचू काय करते बघून ये बरं. आंघोळीला गेला चाचू. गाजर शिजते तोपर्यंत आपण आता काय करूया, एक वाटी घेतलेली आहे, त्यात 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचे. हे पहा, मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेते. त्यामध्ये थोडं पाणी घालायचे. एक कपभर पाणी घातलेलं आहे. ते व्यवस्थित त्याचं पेस्ट तयार करून घ्यायची. अजिबात त्यात गुठळ्या राहता कामा नये. हे पहा, असे पेस्ट करून घ्यायची आहे. हे पहा, आपलं गाजर शिजेपर्यंत मी दुसरीकडे पाक करायला ठेवला होता. आता तो पाक पाहूया आपण आणि गाजर दुसऱ्या साईडला ठेवूया शिजत. हे पहा, चवीनुसार मी एक छोटी वाटी साखर घातली होती. हे पहा, आपला पाक तयार झालेला आहे. त्यामध्ये आता आपण तूप घालून घेऊया. पाकातच तूप घालून घ्यायचं म्हणजे छान अशी टेस्ट येते. 2 चमचे तूप घालते मी. हे पहा, आता आपला पाक तयार आहे. तर मी हे दुसऱ्या साईडला ठेवून घेते. हे पहा, आता आपण याच्यामध्ये रवा घालून घेऊया. भाजलेला रवा घालायचा आहे, तो व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पहा, आता आपण जे हे केलेलं आहे ना कॉर्नफ्लॉवरचं पेस्ट, ती घालून घेऊया. म्हणजे रवा पण शिजून निघतो आणि गाजर पण छान असं, आणि कॉर्नफ्लॉवरने छान अशी बाइंडिंग येते. आता आपल्याला कलर घालायची काही गरज नाही आहे. बघा हळूहळू ते जसं जसं शिजेल ना तसं तसा त्याला कलर छान असा येतो. हे पहा कसा कलर यायला लागलेला आहे. एकसारखा हलवत राहायचे. हे पहा, आपण आता त्याच्यात मिल्क पावडर घालून घेणार आहोत. मी एक पाकिट 10 रुपयावाला मिल्क पावडर घालून घेते. छान असं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर माझी बर्फीची रेसिपी आवडली ना, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता याच्यात वेलची पावडर घालून घेऊया. आपण वेलची पावडर घालून घेऊ. आता आपण याच्यात पाक घालणार आहोत. पाक पण आपण एक तारी पाक केलेला आहे. हे पहा, आता मी पाक घालून घेते. थोडासा वेळ खाऊ बर्फी आहे ही, थोडा वेळ लागतो व्हायला.
बघा पाकामध्ये आपण तूप घातल्यामुळे कशी चमक आली आहे. हे पहा, छान असं आपल्या बर्फीला पण चमक येते. आणि आता चांगलं आपण 2-3 मिनिटं चांगलं शिजवून घेऊया घट्ट होईपर्यंत. कलर घालण्याची काही गरज नाही आहे. आणि जर तुम्हाला घालायचाच असेल तर बीटाचा थोडासा ज्यूस घालायचा, बीट बारीक करून मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे बघा घट्ट असं व्हायला लागलेलं आहे. हे पहा आता आपला असा घट्ट असा गोळा व्हायला झालेला आहे. आता झालेला आहे आपलं. बघा हे बघा पडत नाहीये पटकन, याचा अर्थ आपलं झालेलं आहे. आता मी हे बघा एका ताटाला तेल लावून घेतलेलं आहे, तेल किंवा तूप पण चालेल. त्याच्यात आता आपण काढून घेऊया. आता ताटामध्ये मी काढून घेते, गॅस बंद करते. हे बघा आता आपण इथं असं थापून हे करून घेऊ एकसारखं. असं सेट करून घेऊया व्यवस्थित. अजिबात रेलत नाही, जसा देईन आपण आकार तसा आकार होतो तो. हे बघा रेलते का, अजिबात रेलत नाहीये. बघा झालेला आहे. हे पहा आपण आता त्याच्यावर बदामाचे काप लावून घेऊया. काजूचे लावू शकता, बदामाचे लावू शकता, तुम्हाला पाहिजे त्याचे लावू शकता. आता एक 10-15 मिनिटं असेच राहू द्यायचं, नंतर वड्या कापायच्या आणि मग अर्ध्या तासाने व्यवस्थित सेट होतं अर्धा तास ठेवल्यावर. आता हे असंच ठेवून देऊया. हे पहा आपली रेसिपी तयार. अर्ध्या तासानंतर आपण वड्या पाडून घेऊया. करा चालू. हे पहा आपलं आता कसं एकदम व्यवस्थित हलवा सेट झालेला आहे. आता आपण त्याचे पीस करून घेऊया. हे पहा असं कापून घ्यायचंय. आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया आता.
हे पहा, आपण आता कट करून घेतलेले आहे. तुम्हाला एखाद पीस काढून दाखवते. हे पहा, कशी छान अशी मऊसूत आपली वडी तयार झालेली आहे. अजून एखादी दाखवते तुम्हाला. हे पहा, आपली बर्फी तयार झालेली आहे, गाजराची बर्फी तयार. आवडली तुम्हाला ही रेसिपी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.